सर्वांना माहितीच नाही की नक्की सगळे सोयरे काय. बाबा सगळे सोयरेचा कायदा, सगळे सोयरेचा कायदा, हा काय सगळे सोयरेचा कायदा नाहीये. आपल्याला आरक्षण कसं मिळतं तर आपल्याला आरक्षण मिळतं जात बघून. आपली जात कशी आपल्याला समजते तर जातीच्या दाखल्यावर. तो जातीचा दाखला कसा मिळतो आपल्याला, त्याला काहीतरी सरकारचे नियम असतील ना, याच्यासाठी एक कायदा केलेला आहे जातीचे दाखले देण्यासाठी. तो कायदा आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी, एसबीसी, व्हीजेएनटी यांचे जातीचे प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचा अधिनियम दोन हजार. आणि हा जरांगे, हा अर्धवट शहाणा, याला डायरेक्ट येता येत नाहीये. दोन हजार चौदाला त्यांचं मागासले पण उडलं, दोन हजार अठराला उडलं, दोन हजार बावीसला पण आता त्यांना शंका आहे. त्यामुळं कुठंतरी ओबीसी मध्ये मागच्या दाराने घुसायचं म्हणून त्यांनी काय केलं, ते दोन हजार चार साली एक जी आर आला होता मराठा कुणबी कुणबी मराठा, आणि दोन हजार चार सालापासून ही गळती चालू झाली आणि हे घुसायला लागले. पहिल्यांदा कुठंतरी ग्रामपंचायतचं आरक्षण आहे, पंचायत समितीचं आरक्षण आहे, जिल्हा परिषदचं आरक्षण आहे, महानगरपालिकेचं आरक्षण आहे ओबीसीचं, तर तिथं पाच लाख दहा लाख देऊन हे दाखले घेतले जात होते. त्यानंतर काही ज्या मोठ्या पोस्ट आहेत, I S I P S असतील, M B B S M D असतील, याच्यामध्ये की जिथं एक एक कोटी फी आहे तिथं हे दाखले घेतले गेले. पण आता हा भाग यांनी काय केलं, ह्या कायद्यामध्ये, या जातीचं प्रमाणपत्र द्यायच्या कायद्यामध्ये हा मोठा जणू कायदेतज्ञ लागून गेला. ज्यावेळेस तो तिकडं त्या वाशीला होता, त्यांनी एक व्याख्या टाका मला सगळे सोयरे, आपल्याला जात प्रमाणपत्र ही वडिलांच्या जातीवरनं मिळतात. भारतीय समाज आणि हिंदू समाज हा पितृसत्ताक आहे, वडिलांकडून मुलाला वारसा येतो जातीचा. हा म्हणतोय की सख्खे तर आहेच, सोयरे म्हणजे ज्या त्याच्या आधीच्या ज्या पिढ्यांमध्ये जी लग्न झाली त्या सगळ्या सोयऱ्यांना दाखले द्यायचे. बरं, हे दाखले कसे द्यायचे? माझ्याकडे माझ्या आई वडिलांकडे कोणत्याचा कुठला रेकॉर्ड नाहीये जुनं. हा म्हणतो ना जुन्या नोंदी जुन्या नोंदी, तर मग मी म्हणायचं की हा माझा सगळे सोयरा आहे, हा गणपतातला आहे आणि ह्याच्याकडे कोणती सर्टिफिकेट आहे आणि मी फक्त एक ॲफिडेविट द्यायचं आणि मग सरकार लगेच कोणती सर्टिफिकेट देणार. तर एकंदरीत हा जो सगळ्या सोयऱ्याचा जो विषय हा हा आहे, महाराष्ट्राला माहित नाही. आणि जर हा कायद्यामध्ये जर अशी व्याख्या आली, असा शब्द आला, एक ते दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला पाहिजे त्या जातीचं सर्टिफिकेट मिळेल. भोसले नावाचा एखादा मातंग समाजाचा व्यक्ती आहे, भोसले नावाचा एखादा मराठा समाजाचा व्यक्ती आहे, फक्त ॲफिडेविट दिला तो लगेच झाला. तर एकंदरीत हा विषय खूप मोठा आहे.
आता साहेबांनी सांगितलं की विकास गवळी कोण होता? विकास गवळी ओबीसी आहे, पण बनावट ओबीसी आहे, कुणबी येतो. त्याला असाच मराठा महासंघाच्या राजेंद्र कोंढरेच्या मांडीला मांडी लावून बसणारा माणूस येतो आणि त्यांनी ही सुपारी घेऊन ओबीसीचं राजकीय आरक्षण आपल्या सगळ्यांना, फक्त मी काही आकडे वाचून दाखवतो, मी थांबवतो. आपण म्हणतोय पंचायत राजचं आरक्षण आपलं कोर्टात आहे. अहो पण या बाठिया कमिशनने, याच सरकारने, याच मुख्यमंत्र्यांनी या बाठिया कमिशनच्या मार्फत आपलं पंचायत राजचं निम्म आरक्षण घालवलंय. आता तुम्हाला दाखवतो मी, महानगरपालिका सत्तावीस महानगरपालिकामध्ये एकूण आपल्याला संख्या होती सत्तावीस टक्क्याप्रमाणे सातशे एकोणचाळीस नगर परिषदा, दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा महाराष्ट्रामधल्या. टोटल आपल्याला जी सीट मिळायची ते मिळायचे बाराशे अठ्याहत्तर. नगरपंचायत एकशे एकोणचाळीस नगरपंचायत मध्ये टोटल आपल्याला सीट मिळायचे सहाशे अडोतीस. जिल्हा परिषद चौतीस जिल्हा परिषदामध्ये टोटल आपल्याला पाचशे चाळीस ओबीसी साठी सीट मिळायचे रिझर्व. त्याच्यानंतर आली पंचायत समिती तीनशे एकावन्न पंचायत समित्या, त्याच्यामध्ये टोटल सीट आपल्याला रिझर्व असायचे एक हजार त्र्याऐंशी. आणि ग्रामपंचायतीमध्ये सत्तावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये टोटल आपल्याला ओबीसीला रिझर्व सीट मिळायचे साठ हजार. या बाठिया कमिशनने आपले कमी किती केले माहिती आहे तुम्हाला? घटाचं प्रमाण जवळजवळ चव्वेचाळीस टक्के आपले सीट कमी केले आणि जे आपल्याला टोटल त्रेसष्ट हजार दोनशे पन्नास सगळ्या पंचायत राजमध्ये आपल्याला ओबीसीला रिझर्व सीट मिळायचे, म्हणजे पंचायत समितीला आरक्षण मिळायचं, ते आता कितीवर आणले माहिती आहे तुम्हाला? तेहतीस हजार आठशे चौतीस. जवळजवळ आपल्या तेहतीस हजार जागा कमी केल्या. कसा सरपंच व्हायचा, कसा नगराध्यक्ष व्हायचा, कसा नगरसेवक व्हायचा, कसा जिल्हा परिषद अध्यक्ष सदस्य व्हायचा. त्यामुळं रात्र थोडी सोंग फार आहे. राजकीय आरक्षण एकीकडे चाललंय, एकीकडे हे सगळे सोयऱ्याने आता हे मागच्या दाराने आले तर आपलं नुसतं राजकीयच नाही जाणार, शिक्षणातलं जाणार, नोकरीतलं जाणार. या कुणबी दाखल्याविरुद्ध सरकारला उपोषणाची भाषा करते म्हणून आम्ही उपोषणाला बसतो. याच्या विरोधात माझी याचिका हायकोर्टामध्ये आहे. दोन हजार चार पासून यांनी जी नाटकं केलेली आहेत आणि हे जे जे दाखले दिलेले आहेत, गेल्या एका वर्षामध्ये अकरा जी आर आणलेले आहेत, अकरा जरांगेचा ऐकून सर्टिफिकेट देताना ह्या ही कमिटीने ती कमिटी करा, इथं हा कॅम्प करा, हे सगळं आपण चॅलेंज केलेलं आहे. रस्त्यावरची लढाई तर लढूच, पण कोर्टामध्ये पण सुट्टी देणार नाही. आणि याच्या पाच ते सहा महिन्यामध्ये हे जे आता एक वर्षामध्ये ही जी दिलेत ना ही ठिकाणी सर्टिफिकेट, ते शंभर टक्के विरुद्ध करू आपण. हा माझा आपल्या समस्त ओबीसीला शब्द आहे. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.